डेप्युटी सरपंच, चालू डेप्युटी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सर्व मित्र परिवार, युवक नेते सर्वजण येथे हजर असून आज आपण या ठिकाणी सर्वजण या कारणासाठी जमलेलो आहे.
फोटो एक काढा, फोटो फोटो तर काढा.
या देशाचे बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी नागपूर येथे विजयादशमीच्या दिवशी हिंदू समाजातून बौद्ध समाजाची त्यांनी दीक्षा घेतली आणि तिथीनुसार विजया विजयादशमी दिवशी येत आणि तारखेनुसार चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस हे बरोबर आहे. या निमित्त विद्यार्थी मित्रांना, पालकांना आणि ग्रामस्थांना एक त्यांचं परिवर्तन आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू समाजामध्ये जन्म घेतला, परंतु बौद्ध समाजामध्ये त्यांनी दीक्षा घेऊन आज त्या चैत्यभूमीला दीक्षाभूमी असंही म्हटलं जातं, ते नागपूर असं ठिकाण आहे. तर त्या परिवर्तनासाठी धम्म चक्र परिवर्तन दीन म्हणून साजरा केला जातो. त्या दिनाच्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा देतो आणि यासाठी माझे ग्रामपंचायत सदस्य आदरणीय सुनील चंदनशिवे यांनी आपल्या विद्यार्थी मित्रासाठी खाऊ वाटप आणि एक पेन असा त्यांच्या वतीनं एक खारीचा वाटा म्हणून त्यांनी दिलेला आहे. आपल्या शाळेमध्ये जाऊन साजरा करावा असं त्यांची इच्छा झाली आणि त्यामुळे सर्व ग्रामस्थ इथे आलेले आहेत. त्याबद्दल सर्वांचे अभिनंदनही करतो आणि यानंतर कुणाला बोलायचं असेल तर बोलू शकतो.
इथे ये.
इथे इथे अलीकडे या.
इथे ये, इथे.
आज या ठिकाणी धम्म पर चक्र परिवर्तन दिनाच्या निमित्तानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टो चौदा नोव्हेंबर एकोण ऑक्टोंबर एकोणीसशे छप्पन रोजी हा बौद्ध धर्म स्वीकारला.
ऑक्टोबर.
ज्या धर्मात मी जन्माला आलो आहे त्या धर्मात मी मरणार नाही अशी घोषणा करून ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा नोव्हे ऑक्टोंबर एकोणीसशे छप्पन रोजी हा बौद्ध धर्म स्वीकारला. बौद्ध धर्म हा सांगतो की न्याय, समता आणि बंधुत्व या नुसावर या जगातील सजीव असेल, प्राणीमात्र कोणी असेल, ज्या बौद्ध धर्माच्या विचारसरणीवर विचार करून बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं संविधान लिहिलं. या जगातील समता, न्याय, बंधुत्व असेल, या ठिकाणचा जो प्राणी असेल, जो सजीव असेल आणि जो निर्जीव असेल त्याला जन्मापासून ते त्याच्या मृत्यूपर्यंत जे जे अधिकार आहेत या ठिकाणच्या सजीवापासून निर्जीवापर्यंत देण्याचं काम हे बुद्ध धर्मात केलेलं आहे. आणि त्या बुद्ध धर्माच्या आचारसरणीनुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान ही घटना लिहिली आणि या देशातील सर्वांना लोकशाही या ठिकाणी प्रस्थापित केली.
अशा आज या ठिकाणचा हा परिवर्तन दिन आपण या ठिकाणी साजरा करत असताना त्या निमित्तानं या ठिकाणी माजी ग्रामपंचायत सदस्य माननीय रुनील चंदनशिवे यांच्या संकल्पनेतून आज धम्मचर चरित्र परिवर्तन दिन असून या दिनाचे औचित्य साधून सर्वांना या ठिकाणी जिल्हा परिषद कमलापूर शाळेच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी खाऊ वाटप करण्याचं काम त्यांनी आज त्यांनी केलेलं आहे. त्यांना सुद्धा या ठिकाणी मंगलमय अशा शुभेच्छा देतो. सर्वांना या ठिकाणी विद्यार्थ्यांना मंगलमय शुभेच्छा देऊन धम्म परिवर्तन दिनाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
आभार मानू दे, आभार आभार मानू दे. नाही झाले, बोला बोला बोला, दोन शब्द बोल.